तळणी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत मंगळवार 9 डिसेंबर रोजी बाल आनंद मेळाव्याचं उत्साहात आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला सरपंच गौतम सदावर्ते आणि राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सरकटे यांनी भेट देत विद्यार्थ्यांनी मांडलेल्या पदार्थांचा आस्वाद घेतला. मेळाव्यात इयत्ता 1 ते 4 मधील विद्यार्थ्यांनी तब्बल 70 स्टॉल उभे करत पिठलं भाकरी, वडापाव, पाणीपुरी, दही मठ्ठा, भेळ, इडली आप्पे असे अनेक खाद्यपदार्थ विक्रीस ठेवले. पालक आणि ग्रामस्थांनीही मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला आणि या उपक्रमातून तब्बल 35,000 रुपयांची उलाढाल झाली, अशी माहिती मुख्याध्यापक ST Dhartarkar यांनी दिली. या उपक्रमासाठी शिक्षक प्रल्हाद आघाव, मदन फड, किरण इंगळे, संदीप शेळके, राहुल सिरसाट आणि गजानन सरकटे यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता, आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य विकसित होत असल्याचे शिवसेना तालुका संघटक ज्ञानेश्वर सरकटे यांनी सांगितले.